माया वयाच्या 16व्या वर्षी तिच्या आईवडिलांनी लग्न करून दिलेली आणि नववी पलीकडं शिक्षण घेण्याची संधी कधीच न मिळालेली, पण कमालीची बुद्धिमान, अतिशय सुसंस्कृत, अतिशय विचारी आणि अतिशय थोर मनाची अशी 39 वर्षाची माया. सध्याच्या 8 अब्जाहून जास्त जनगणनेच्या विशाल जगात मायासारखे स्त्री पुरुष कुठे ना कुठे लाखात एक असणारच. पण शिक्षण घेण्याची संधी कधीच न मिळालेली आणि तरी कमालीची बुद्धिमान, अतिशय सुसंस्कृत, अतिशय विचारी आणि थोर मनाची माया ही असामान्य व्यक्ती होती. माझ्याहून 10 वर्षांनी मोठे असलेल्या आणि मुंबईत तिचं संबंध आयुष्य जगलेल्या माझ्या विधवा बहिणीचं, ताईचं मुंबईतल्या रामचंदानी हॉस्पिटलमध्ये तिच्या 93व्या वर्षी नुकतंच 25 नोव्हेंबरला निधन झालं. त्यापूर्वी 22 महिने परिचारिका म्हणून मायाने माहीमला ताईच्या घरी दिवसा आणि रात्री राहून ताईंची पूर्ण समर्पण भावाने काळजी घेतली. माया ताईला आई असे संबोधित येत असे. ताई व्यवसायाने शिक्षिका, तिच्या शाळेतल्या तमाम शिक्षकगणात सगळ्यात उत्कृष्ट शिक्षिका आणि त्याचवेळी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीकरता तळमळ राखणारी शिक्षिका म्हणून तिच्या कित्येक हजार विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये कमालीची प्रिय असलेली, आपल्या अवतीभोवतीच्या चांगल्या माणसांचं चांगलं व्हावं ही भावना राखणारी. तिची आणखी एक असामान्य अशी की वयाच्या 70व्या वर्षी मराठी भाषा या प्रांतात एक प्रबंध लिहायला सुरुवात करून तिने 2 वर्षांनी PhD पदवी मिळवली होती. अशी ही मायाची बहीण. आता या सत्यकथेच्या नरककथा अंगाचा सुरुवातीला सांगायचं कुणाचाही विश्वास बसणार नाही असा केंद्रीय भाग असा की बघा, माझ्या ताईचं मुंबईतल्या रामचंदानी हॉस्पिटलमध्ये जे नुकतंच निधन झालं ते पुण्यात वास्तव्य असलेल्या तिच्या राघव नावाच्या 62 वर्षाच्या एकुलत्या एका मुलाने आणि त्याच्या गीता नावाच्या बायकोने त्या हॉस्पिटलमधल्या एका निर्दयी कर्मचाऱ्याला पुरेसे पैसे चारून त्यांच्या दृष्टीने खूप चलाखीने घडवून आणलेल्या खुनामुळे हा कथा त्यांनी लिहिलेली आहे मायाच्या बहिणीने. मित्रांनो, 1961 साली त्यांच्या अतिशय सज्जन आईवडिलांच्या पोटी त्यांच्या कमालीच्या म्हणजे कमालीच्या दुर्दैवाने जन्माला आलेल्या राघव 12 वर्षांचं होईपर्यंत चांगला वागत होता तो. त्यानंतर एके दिवशी त्याच्या अंगात कुठला तरी सैतान अचानक अवतरला. शाळेत जाणं त्याने बंद केलं. दिवसभर कुठेतरी भटकणं त्याने सुरू केलं. पुढची 12 वर्ष दिवसभरचा वेळ तो नेमकं कसा घालवत होता हे त्याचे वडील म्हणजेच 1985 साली त्याच्या त्या 12 वर्षामधल्या सैतानी वागणुकीपायी झालेल्या असह्य मानसिक ताणाने एका तीव्र झटक्याने हृदय बंद पडून मृत्यू पावेपर्यंत त्यांना आणि त्यानंतरही त्याच्या आईचा त्याने आणि त्याच्या बायकोने रामचंदानी हॉस्पिटलमध्ये नुकताच खून घडवून आणेपर्यंत गेले 38 वर्ष तिला कधीच कळलं नव्हतं.
मायाला कधीच कळलं नव्हतं की आपला मुलगा असं सनकी डोक्याचा आहे ते. 1973 ते 1985 सालांच्या 12 वर्षामध्ये दिवसा कुठेतरी उपक्रमामध्ये एकट्याने किंवा त्याच्यासारख्याच टवाळखोरांसमोर जेवणाकरता, चित्रपट पाहण्यात वेळ घालवण्याकरता, तिकीटं विकत घेण्याकरता, सिगरेटी विकत घेण्याकरता अशा प्रकारच्या अज्ञात हातखर्चाकरता आईला मारहाण करून तिच्याकडून पैसे उकळण्याचं काम सैतान राघव नेमाने करत असे आणि रात्री केव्हाही 8, 10, 12 वाजता झोपायला घरी येत असे. एकदा त्याच्या आईने त्याला पैसे देण्याचे नाकारल्यावर हा नराधम तिच्या गालाला रागाने चावला होता आणि त्यामुळे तिचा तो गाल सुजून कित्येक दिवस काळानिळा झाला होता. तरी त्या अवस्थेत तिला शाळेत शिकवायला जावं लागत होतं. सहशिक्षकांनी, विद्यार्थिनींनी बाई तुमच्या गालाला काय झालंय असं मग साहजिकपणे विचारलं असता तिला काहीतरी सारवासारवी उत्तरे द्यावी लागत होती. एकदा त्याने मागितलेले पैसे देण्याचे तिने नाकारल्यावर त्याने घरातला एक मोठा किमती आरसा फोडून टाकला होता. एकदा दिवसभर कुठेतरी भटकून अगदी खूप रात्री घरी आल्यानंतर त्याच्या आईवडिलांनी त्याला त्याबद्दल जाब विचारला असता त्याने त्यांना घराबाहेर घालून आतून कडी लावून अख्खी रात्र घराबाहेर बसवलं होतं. त्याच्या ह्या 12 वर्षाच्या कारकिर्दीच्या उत्तरार्धात केवळ घालवण्याकरता कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दुय्यम तिय्यम दर्जाच्या नेत्यांच्या आदेशानुसार काहीतरी सटरफटर कामं करणं राघवने सुरू केलं होतं. त्यापैकी एक काम त्याला देण्यात आलं होतं, ते म्हणजे पोलिसांची नजर चुकवून त्याला त्यावेळी सत्तेत असलेल्या पक्षाच्या विरोधात भिंतीवर भिंतीपत्रक चिटकवणं. ते काम तो बावळटपणे करत असताना पोलिसांनी त्याला पकडून तुरुंगात डांबलं होतं आणि मग तिथे त्याला नागडं करून चामड्याच्या पट्ट्यांनी झोडपून त्याच्याकडून त्याच्या नेत्यांची नावं मिळवली होती. त्याला तुरुंगात डांबल्याची वार्ता त्याच्या सज्जन आईवडिलांच्या कानावर आल्यानंतर ते पार हादरून गेले होते. त्याचे वडील त्यांच्या एका स्नेहाबरोबर तुरुंगाच्या अधिकाऱ्याला भेटायला गेले आणि त्यांनी आपल्या ह्या चिरंजीवालाच तुरुंगातून कसं तरी सोडून आणलं. त्या घटनेनंतर थोड्याच दिवसात एका तीव्र झटक्याने हृदय बंद पडून त्यांचं निधन झालं होतं. वडिलांच्या मृत्यूनंतर राघवच्या डोक्यात थोडासा प्रकाश पडला तो असा की आता पहिल्यांदा शालांत परीक्षा पास करून आणि MBA करून BA सारखी एखादी बाह्य पदवी पदरात पाडून घेऊन कुठेतरी मामूली नोकरी मिळल्यावाचून आपली धडगत नाही, तसं त्यांनी केलं. त्यानंतर आकटे नावाच्या त्यांच्या वडिलांच्या मृत्यूपूर्वीच्या एका निकटच्या स्नेह्यांनी, दयाळू वृत्तींनी आपला खर्च करून पुण्यातल्या समता बँकमध्ये त्याला एक मामूली नोकरी मिळवून दिली. थोड्या वर्षांनी राघवचं लग्न झाले आणि मग थोड्याच वर्षामध्ये त्याचं आपल्या बायकोशी पटानाशी झालं आणि बायकोशी त्याचा घटस्फोट झाला. नंतर 1998 साली घटस्फोटित गीताशी त्याचं दुसरं शुभमंगल झालं. अशुभमंगल म्हणायचं कारण असं की माया कल्पनेबाहेर सैतानी वृत्तीचीच निघाली.
आणि मग तिच्या संगतीत त्या आधीच्या 1985 ते 1998 या सालामधल्या 13 वर्षाच्या अवधीत राघवच्या अंगातला बऱ्यापैकी शमलेला सैतान हळूहळू पुन्हा एकदा अधिकाधिक उफाळून आला. ताई नेहमी मुंबईत माहीममध्ये आपल्या 1 BHKमध्ये राहिली आणि राघव आणि गीता करता ताईने पुण्यामध्ये विकत घेतलेल्या 2 BHKमध्ये ते दोघं बिनभाड्याने राहत होते. राघवने आपल्याला अधूनमधून भेटायला यावं म्हणून मृत्यूपूर्वी सुमारे 24 वर्ष ताईच्या राघवला सतत विनवण्या असत. 1998 ते 2016 या सालामध्ये वर्षातून फार तर 2 वेळा आपल्या आईला आपलं तोंड दाखवायची मेहरबानी करण्याकरता राघव मायासमेत माहीमला एक दिवस येऊन राहून पुण्याला परत जात असे. या पर्वणीमध्ये ताई त्या दोघांचं हर्षभराने इतकं गोड कौतुक करत असे की बस. 2-3 सालामध्ये राघवने चक्रमपणे आपल्या आईशी फोनवरून बोलणे अजिबात बंद करून टाकलं होतं. त्याचवेळेस त्याने माझ्याशी फोनवरचे संवाद संबंध तोडून टाकला. 2020 साली कोरोनाच्या साथीत सापडून ताई हॉस्पिटलमध्ये एक आठवडा जाऊन आली. ते वृत्त त्रयस्थामार्फत राघवला समजल्यानंतर अचानकपणे त्याच्या हृदयात फार दयाबुद्धी निर्माण झाल्यामुळे असावं, त्याने आपल्या आईशी फोनवरून बोलणं सुरू केलं. गंमत म्हणजे त्याच्या त्या बोलण्यामध्ये आपल्या आईच्या क्षेमकुशलाबद्दल प्रथम 15-20 सेकंद कोरडी विचारणा झाल्यानंतर उरलेल्या वेळात ताईला काहीही रस नसलेल्या कुठल्या तरी सटरफटर गोष्टींबद्दल तो बडबड करत असे. पण निदान त्यावेळी त्याचा आवाज ऐकायला येत आहे ही देवाची कृपा असल्याचं मानून ताई त्याची बडबड ऐकत असे. पण 2020 ते 2023 या कालखंडामध्ये मला एकदा तरी भेटून जा ना, अशी त्याच्या आईने विशेषतः दिवाळीसारख्या प्रसंगी राघवला फोनवरून वारंवार विनवण्या करत राहूनही आणि आपली सुमारे 5 कोटी किमतीची एकूण एक स्थावर जमीन मालमत्ता एकमेव राघवला दिल्याचं नमूद असलेलं आपलं रजिस्टर मृत्यूपत्र तिने आपल्या निधनापूर्वी 3 वर्षापूर्वीच राघवच्या हवाली केला असूनही तो नराधम तिला एकदाही भेटायला आला नव्हता, एवढी प्रॉपर्टी सगळी देऊनही. 14 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2023 या दरम्यानच्या काही फक्त अगदी मोजक्याच घटना. 14 नोव्हेंबरला ताईच्या पचनक्रियेत काही बिघाड झाल्यावर दक्ष मायाने ताईच्या डॉक्टर बादलला फोन करून त्यांच्या सल्ल्यानुसार औषधं मागवली. पण 3 दिवस ती औषधं ताईला गुणकारी न ठरल्याने तिने 17 नोव्हेंबरला रात्री ताईला रामचंद्राणी हॉस्पिटलमध्ये नेण्याचं ठरवलं. 3 वर्षापूर्वी कोरोनाच्या साथीत सापडून त्या हॉस्पिटलमध्ये ताई गेली होती. तेव्हापासून आपल्या व्यवसायात तज्ज्ञ असलेले आणि त्यांच्या जोडीला रुग्णांबद्दल अतिशय आस्था बाळगणारे तिथले डॉक्टर बादल ताईचे आवडते डॉक्टर झाले होते आणि त्यांनी ताईबद्दल खास आस्था राखली होती.
ताईला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर कर्तव्यानुसार मायाने ती गोष्ट राघवला फोनने कळवली. दुसऱ्या दिवशी अगदी अनपेक्षितपणे गीताचा मायाला फोन आला तो असा, उद्या सकाळी 11:30च्या सुमाराला राघव आणि मी माहीमला सासूबाईंच्या घरी येत आहोत, तर तुम्ही आमच्याकरता 6 पोळ्या, भात, बटाट्याचा रस्सा, टोमॅटो, काकडीची कोशिंबीर, लोणचं, पापड आणि दही असा स्वयंपाक तयार करून ठेवा. बटाटे चिरताना उभे चिरा. आपल्या अगदी कौतुकास्पद विचार परिपक्वतेतून निर्माण झालेला संयम राखून मायेने माजलेल्या आणि अतिमूर्ख गीताचा तो हास्यास्पद आणि जगावेगळा हुकूम शांतपणे पाळला. माजलेल्या आणि अतिमूर्ख गीताने आदल्या 22 महिन्यांमध्ये फोनवरून मायाशी अधूनमधून केलेले वरच्या प्रकारचं गुरमीचं बोलणं तिने जसं अनुभवलं होतं तसंच काही वेळा गीताच्या मनात तिला उचित भासेल त्या त्या प्रसंगी तिचं हास्यास्पद रीतीने केलं होतं. मधाच्या पोळ्यासारखं गोड गोड बोलणंही अनुभवलं होतं. मधाच्या पोळ्यासारखं गीता ताईंचं गोड गोड बोलणं ही उपमा बुद्धिमान मायाने माझ्याकडे बोलताना एकदा वापरली होती. 19 नोव्हेंबरला राघव व गीताच्या मुंबईत अगदी अनपेक्षितपणे अवतरण्यामागचा पुढे 6 दिवसांमध्ये उघड झालेला त्यांचा एकमेव हेतू मी या सत्यकथेच्या काहीशा सुरुवातीला सुचवला होता. 19 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर ह्या काळात राघव आणि गीता ताईला हॉस्पिटलमध्ये आपली तोंड अधूनमधून दाखवून जात होती. त्या काळात त्या दोघांचे काय काय कमालीचे नीच आणि निष्ठुर उद्योग चालू होते त्याचं निरीक्षण बुद्धिमान माया करत होती आणि मला कळवत होती. तिचं कथन अगदी 100% वास्तवपूर्ण असल्याची माझी खात्री पटली आणि ह्याचं कारण माया, राघव आणि गीता ह्या तिघांच्या मनाची घडण मी पूर्णपणे ओळखली होती. मायाच्या मनाची घडण जशी एका टोकाची अतिशय थोर आणि सुंदर, तशीच राघव आणि गीता ह्या दुकालीची मनाची घडण फार दुसऱ्या टोकाची. मनुष्य समाजाला वेगवेगळ्या प्रकारांनी खूप म्हणजे खूप लाजीरवाणी, अगदी किळसवाणी. 23 तारखेला सकाळी 11च्या सुमाराला मायाखेरीज हॉस्पिटलमध्ये काम करणारे 2 माणसं ताईजवळ असताना राघव व गीता हे दोघांनी बेलाक्षकपणे उघडपणे पहिला मोठा कायद्यानुसार गुन्हा केल्याचा मायाने त्यांच्या त्या गुन्ह्यानंतर अर्ध्या तासात मला सांगितलं. तो गुन्हा असा, त्यावेळी ताईच्या हाताच्या अंगठ्याला शाई लावून ताई जोराने प्रतिकार करत असतानाही तिचा हात घट्ट पकडून राघव व गीता ह्या दोघांनी एका दस्तऐवजावर तिच्या हाताचा अंगठा जबरदस्तीने उमटवून घेतला होता. 24 तारखेला सकाळी बादल डॉक्टर ताईची तपासणी करायला आले तेव्हा त्यांनी तिथे उपस्थित आलेल्या मायाताई नक्की बरी होऊन घरी परतणार आहे असं आश्वासन दिलं होतं. कंटिन्यू सम ट्रीटमेंट असं ताईंच्या रेकॉर्डमध्ये लिहिलेलं होतं.
त्यांच्या सूचनेनुसार हॉस्पिटलमधल्या एका परिचारिकेने ताईला व्यायाम करता थोडं फिरवून पण आणलं होतं आणि दुपारी बादल डॉक्टरांच्या सूचनेनुसार एक फिजिकल थेरपिस्टने ताईंच्या शरीरावर उपचार केले होते. बादल डॉक्टरांखेरीज हॉस्पिटलमध्ये मेहता नावाचे एक पचनक्रिया तज्ज्ञ डॉक्टर ताईंच्या पचनक्रियेतल्या बिघाडावर इलाज करत होते. त्यांच्या इलाजांनी तो बिघाड बरं झाल्यानंतर ताई आपल्या घरी नक्की परत जाणार आहे असं मेहतांनीही 24 तारखेलाच दुपारी 4च्या सुमाराला या मायाला सांगितलं होतं. 22 तारखेला मेहतांच्या ताईवर कॉलोनोस्कोपी करायचा जो विचार चालला होता तो विचार आपण बदलल्याचं आणि ताईंवर कॉलोनोस्कोपी करायची गरज नसल्याचं बोलता बोलता त्यांनी मायाकडे त्यावेळी म्हटलं होतं. 24 तारखेच्या संध्याकाळी सुमारे 6:30 वाजता माया हॉस्पिटलमधून ताईंच्या घरी आली. राघव गीता त्यावेळी घरीच होती. थोड्या वेळाने गीता मायाला म्हणाली, आम्हाला हॉस्पिटलमधून डॉक्टरांचा फोन आला आहे आणि सासूबाईंवर उद्या कॉलोनोस्कॉपी करण्याबद्दल आम्हाला हॉस्पिटलमध्ये तातडीने बोलवले. फार चकित होऊन माया म्हणाली, कॉलोनोस्कॉपी? 3 तासांपूर्वी कॉलोनोस्कॉपीची गरज नसल्याचं डॉक्टरांनी मला सांगितलं आणि आई माझ्याशी अगदी नीट बोलत होत्या. बादल डॉक्टरांनी आई घरी नक्की जाणार आहेत असंही मला सकाळी म्हटलं होतं. एका फिजिकल थेरपिस्टने आईवर थेरपी केली होती. तुम्हाला मेडिकल गोष्टीमधलं काही कळत नाही असं काहीतरी गीताने मायालाच म्हटलं आणि मग राघव गीता लवकरच घराबाहेर पडली. सुमारे 2.5 तासाने ती घरी परत आली आणि गीता मायाला म्हणाली, गीताताई, सासूबाई सकाळपर्यंत जगणार नाहीत असं डॉक्टर आम्हाला म्हणाले आहेत हो. पायाखालची जमीनच सरकल्यासारखी माया उद्गारली. काय म्हणतेस हे? हे कसं शक्य आहे? मी फक्त 6 तासांपूर्वी आईशी बोलले, त्यावेळी त्या माझ्याशी अगदी नीट बोलल्या. काही वेळा माणसांची वेळ येते अशा प्रकारचं काहीतरी गीता म्हणाली आणि मग थोड्या वेळात राघव आणि गीता ताईच्या 1 BHK मधल्या बेडरूमचं दार बंद करून झोपायला गेले. माया हॉलमधल्या आपल्या पाथरीवर आडवी झाली. सबंध रात्र ती साहजिकपणे कमालीची अस्वस्थ अवस्थेत बहुतांशी जागी असताना, ताई शांत राहा, हॉस्पिटलमधून आम्हाला आत्ताच फोन आला की सासूबाई गेल्या. मायाला हे सांगताना आणि त्यानंतर पुढे केव्हाही गीताची स्वतःची मनस्थिती विशेष काही न घडल्यासारखी शांत होती. अविश्वसनीयपणे हिरोशीनेही ढोंगाखातरसुद्धा आपली आई निवर्तल्याबद्दल काही एक दुःख मायाच्या पुढ्यात प्रदर्शित केलं नव्हतं. उलट अतिशय थोर आणि निनामी मायाची त्यानंतरची मनस्थिती कशी कमालीची शोकग्रस्त होती याची मला इथे 20,000 किलोमीटर अंतरावरूनही चांगली कल्पना आहे. पुढचे 2 तास पाषाण हृदयी राघव गीता आपापले प्रतिविधी घाई न करता केले त्यांनी. दात घासले, राघवने दाढी केली, दोघांनी आंघोळ्या पण केल्या. स्वयंपाकघरात येऊन कॉफी केली. दोघे ते प्याले. त्यापैकी राघवने नेहमीप्रमाणे कॉफीचे 3-4 कप रिचवले. दोघांनी बिस्किटंसुद्धा खाल्ली. त्यावेळी आपण बिस्किटं खाताना राघव तुला आणखी बिस्किटं हवीत का अशी गीताने आपल्या नवऱ्याकडे आस्थापूर्वक विचारणा पण केली आणि मग कपडे करूनही दोघेही हॉस्पिटलकडे निघाली.
मात्र निघण्यापूर्वी गीताने मायाला ताकीद दिली ती अशी, मी तुम्हाला फोन करेपर्यंत तुम्ही हॉस्पिटलमध्ये न येता घरीच राहा आणि सासूबाई गेल्याची बातमी आम्हीच कोणाला सांगायची ती सांगू, तुम्ही कोणालाही सांगून नुसता गाजावाजा करू नका. गीताने मायाला वर म्हटलेली ताकीद दिली होती म्हणून ते दोघे घराबाहेर पडेपर्यंत थांबून मायाने मला लगेच फोन केला. आई गेल्या हे शब्द तोंडातून उच्चारणं तिला अशक्य म्हणजे अशक्य होतं. धाय मोकलून मोकलून तिने जे काही मला तुटक तुटक सांगितलं त्यावरून ताई गेली असणार असा अंदाज मी बांधला. पण आई गेल्या असं मायाने कधीच न म्हटल्याने मला त्या गोष्टीची 100% खात्री वाटली नाही. तरी त्या नराधम राघव आणि गीता ह्या दोघांनीही शिचकोपासारख्या मनोवृत्तीची मला चांगली कल्पना असल्याने त्यांनी ताईंचं हॉस्पिटलमध्ये त्यांच्या दृष्टीने खूप चलाखीने बहुतेक खून घडवून आणला असणार हेही माझ्या लक्षात आलं. सकाळच्या 8 वाजण्यापूर्वी डॉक्टर बादल हॉस्पिटलमध्ये येण्याची शक्यता कमी आहे असा विचार करून मी 8:05 त्यांना फोन केला. पण ते त्यांच्या मोबाईल फोन त्यावेळी उचलण्याची शक्यता मला खूपच कमी भासली होती. आश्चर्यात आश्चर्य म्हणजे डॉक्टर बादलांनी त्यांचा फोन लगेच उचलला. मी कोण ते त्यांना माहीत होतं. मायने मला जे तुटक तुटक सांगितलं होतं त्यावरून मी बांधलेला अंदाज मी त्यांना अर्धामुर्धा सांगून त्यांच्याकडून ताई खरोखरच गेल्याची खात्री करून घेतली. आणि मग मी त्यांना लगेच माझी तातडी दाखवून ताईच्या मृतदेहावर त्यांनी लवकरात लवकर ॲटोस्पे करून घ्यावी अशी माझी इच्छा असल्याचं सांगितलं. पाषाण हृदय राघव गीताने ताईचा खून घडवून आणण्याचं केलेलं दुष्कृत्य डॉक्टर बादलांच्या अर्थात लक्षात आलं होतं केव्हाच. ताईच्या मृतदेहावर सायन हॉस्पिटलमध्ये ॲटोस्पे करून घेण्याचं त्यांनी मला आश्वासन दिलं आणि मग मी त्यांना केलेली माझी विनंती राघव गीताला रीतसर सांगून ॲटोस्पेची त्यांनी तजवीज केली. डॉक्टर बादलांनी राघव गीतांना माझी विनंती सांगितल्यावर ते दोघे अर्थात चमकले, पण त्यांचा नरक कथेचा उत्तरार्ध अजून पुढे आहे. राघव गीताने जल्दीने हॉस्पिटलजवळच्या एका ATMमधून पुरेसे पैसे आणले. ताईचा मृतदेह सायन हॉस्पिटलमध्ये नेण्यात आल्यानंतर तिथे त्याच्यावर सुमारे 4 तास तथाकथित ॲटोस्पे झाली. वाचक हो, विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, त्या 4 तासामध्ये राघव गीता, 2 मित्र व मी गीताचा ठाण्याहून आलेला एक भाचा ह्या मंडळींनी त्या हॉस्पिटलमधल्या एका बाकावर एकमेकांना खेटून बसून हसत खेळत खिदळत गप्पा झाल्या आणि दुपारी एका उपगृहामध्ये जेवण झालं त्यांचं. मग तथाकथित ॲटोस्पे झाल्यानंतर संध्याकाळी 6च्या सुमाराला राघव गीता यांनी ताईच्या मृतदेहाची जबाबदारी दिली गेलेल्या पोलीस अधिकाऱ्याला एक पुडकं देऊन त्याच्याकडून कपड्यामध्ये गुंडाळलेल्या ताईचा मृतदेह आणि एक दस्तऐवज आपल्या ताब्यात घेतला. तो दस्तऐवज एकत्रपणे वाचला. गीताने तो आपल्या पर्समध्ये ठेवला आणि मग त्यांनी पूर्वतयारीने सायन हॉस्पिटलच्या दारात आणून ठेवलेल्या एका शववाहक गाडीत कपड्यामध्ये गुंडाळलेल्या ताईचा मृतदेह घालून घेऊन तो शिवाजी पार्क दहनभूमीमध्ये नेला. तिथल्या विद्युत वाहिनीत ताईचा मृतदेह घालण्याकरता तिथले कर्मचारी तो नेण्यापूर्वी तुम्हाला कोणाला दाखवण्याकरता सासूबाईंच्या कपड्यात गुंडाळलेल्या मृतदेहाचा व्हिडिओ काढायचा आहे का, अशी भेसूर पृच्छा गीताने तिथे उपस्थित असलेल्या शोकग्रस्त मायाला खोचकपणे केली. गीताच्या भाच्यालाही ती पृच्छा इतकी क्रूर भासली होती की मावशी जाऊ दे ना, असं त्यावेळी त्याने त्या महापापी गीताला म्हटलं. राघव तर तसा गप्प होता. त्यानंतर राघव गीता ही ताईच्या म्हणजे आता ह्यापुढे त्यांच्या स्वतःच्या झालेल्या माहीमच्या घरी परतली. मात्र त्या रात्री मायाने त्यांच्या घरी झोपायला न येता मुंबईतल्या तिच्या स्वतःच्या घरी जावं आणि मग गीता तिला फोन करून सांगेल. त्या दिवशी त्यावेळी तिने त्यांच्या घरी येऊन आपली पथारी आणि आपल्या गोष्टी घेऊन जाण्याकरता यावं. तिचा पगार गुगलद्वारे तिच्या खात्यात जमा होईल अशी सूचना गीताने मायाला दिली होती. 27 नोव्हेंबरला सकाळी गीताने मायाला फोन करून त्या दुपारी त्यांच्या घरी येण्याबद्दल कळवलं. त्याप्रमाणे माया तिथे गेल्यानंतर तिने आपल्या प्रत्येक गोष्टी त्यांच्या डोळ्यादेखत आपल्या पिशव्यांमध्ये घातल्या, आपली पथारी घेतली आणि त्या गोष्टी तिने हळूहळू दाराबाहेर दिल्यानंतर गीताने घराचं दार धाडकन बंद केलं. 1961 साली जन्मलेल्या आलेल्या राघवने आपल्या आयुष्यातल्या पहिल्या 12 वर्षानंतरची 12 वर्ष त्याच्या अतिशय सज्जन आणि अतिशय प्रेमळ आईवडिलांच्या आयुष्यात त्याच्या सैतानी, क्रूर आणि विकृत वागणुकीने पराकाष्ठाचे क्लेश आणले. ते इतके की त्याचे वडील त्या क्लेशामुळे त्यांचे हृदय बंद पडून 1985 साली मृत्युमुखी पडले. पुढे 1998 साली त्याचं समस्वभावी, सैतानी आणि क्रूर आणि विकृत वागणुकीच्या गीताशी लग्न झाल्यानंतर त्या जोडगोळीने सालापर्यंतची तब्बल 25 वर्ष राघवच्या आईच्या आयुष्यात पराकाष्ठाचं दुःख आणलं. कमालीची गोष्ट अशी की राघवच्या आईने तिची सुमारे 5 कोटी किमतीची एकूण एक स्थावर जमीन मालमत्ता एकमेव राघवला दिल्याचं नमूद असलेलं आपलं रजिस्टर मृत्यूपत्र आपल्या निधनापूर्वी 3 वर्ष राघवच्या हवाली केलं होतं. त्याशिवाय तिच्या वार्धक्याला तिची कोणतीही काळजी घेण्याची जबाबदारी त्या जोडगोळीवर तिने एका दिवसात देखील टाकलेली नव्हती. राघव गीता नरककथेचा कळस म्हणजे 25 नोव्हेंबर तारखेला त्या जोडगोळीने रामचंदानी हॉस्पिटलमध्ये एका निर्दयी कर्मचाऱ्याला पुरेसे पुरेसे पैसे चारून त्यांच्या दृष्टीने खूप चलाखीने राघवच्या आईचा खूनच केला होता. सनकीसारख्या निष्ठुर नराधमाने स्वतःच्या सासूला, आईला मारून काय मिळवलं असेल? कथेच्या शेवटी प्रश्न तसाच राहतो. कधीकधी मुलांना सगळं काही देऊन, संपत्ती, पैसा, जमीन, घर, तरी पण मुलं हे आईच्या वडिलांच्या आयुष्याला ग्रहण असतात, राघव आणि गीतासारखे.
मित्रांनो, संबंधित व्यक्तीची आणि हॉस्पिटलची नावं बदलून लिहिलेली एक सत्यकथा आहे. या सत्यकथेला दोन परस्पर विरोधी अंग आहेत. एक स्वर्गकथेचं तर दुसरं नरककथेचं. त्यापैकी स्वर्गकथा अंगातले दोन व्यक्ती म्हणजे माया आणि माझी ताई आणि नरकथा अंगातल्या दोन व्यक्ती म्हणजे राघव आणि गीता. या सत्यकथेवर एकच म्हणावंसं वाटतंय, राघव आणि गीतासारखी मुलं कोणाच्याही आयुष्यात येऊ नयेत. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.